मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, गुजरातमधील कोणत्या शहरात मांस बंदी करण्यात आली आहे? पर्याय पहा, A Ahmedabad, B Gandhinagar, C Surat, D Palitana. उत्तर आहे डी पालिताना. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले हायड्रोजनवर चालणारे पर्यटन जहाज कोणत्या शिपयार्ड येथे बांधले आहे? A Kolkata, B Kochi, C Hyderabad, D Mumbai. उत्तर आहे बी कोची या ठिकाणी ते बांधले आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब यांना अर्थशास्त्राचे जनक मानले जाते. पर्याय पाहूया, A Adam Smith, B Alfred Marshall, C Robbins, D यापैकी नाही. उत्तर आहे ए ॲडम स्मिथ. पुढचा प्रश्न, वन रँक वन पेन्शन ही योजना कोणासाठी लागू केली आहे? ए महाराष्ट्र पोलीस दलाकरिता, बी रा रा पो बलाकरिता, सी माजी सैनिकांकरिता, डी केंद्रीय पोलीस दलाकरिता. उत्तर आहे माजी सैनिकांकरता वन रँक वन पेन्शन. पुढचा प्रश्न, जागतिक ज्युनियर स्क्वॉश स्पर्धा कोठे सुरू आहे? A Paris, B New York, C Navi Delhi, D Houston. उत्तर आहे डी ह्युस्टन. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? त्या जिल्ह्याचं नाव कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, आपलं नाव कमेंट करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरती, स्पर्धा परीक्षेसाठी असे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.